Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Prinsu. Happy birthday to you. बघा.
आणि इकडं बघा, मी आहे ना पिल्लूच्या पहिले शेंड्या घातलेल्या आहेत आणि माझी कशी दिसते क्यूट बाबू, क्यूट बाबू, क्यूट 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 baby. कसे क्लिप वाटतात मस्त मस्त. आमच्या पिल्लूला बघा मी.
उठले ए बेबा, उठले माझी. आ आ तो टिकाल, तो टिकाल. ही माझी बेबा उठले बा. छमली आईला हातली या काती.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज लय सकाळ सकाळ गुड मॉर्निंग झाली आमची. मम्मीनं मी चालले पनवेलला, कारण की आज babyला 6 मंथ कंप्लीट झाले, म्हणून नाश्ता वगैरे सगळा आणायचा एक वजन बिजन आहे आपला. तर म्हणजे ते आता तुम्ही बघतच राहाल असते असते काय काय पप्पांनी काय काय, म्हणजे आता पप्पा सांगतील ते सगळ्या गोष्टी आम्हाला. तर आम्ही चाललो आता पनवेलला, कलिंगरा फ्रूट वगैरे आणायचं आहेत आम्हाला बरंच काय पण. अरे चल मम्मी ना मी चाललो, बघत राहा तुम्ही. अजून मॅडम झोपल्या ना आमच्या. एक मॅडम झोपले पण एक मॅडम आमची उठले. ए बेबा उठले माझी. आ आ तो टिकाल, तो टिकाल. ही माझी बेबा उठले बा. छमली आईला हातली या काती या कोती तो ती जय जय ही जय ही ठेव तुझ्या तोंडात. आम्ही जातो पनवेलला, येतो नंतर. ओके, हां हां, चालेल चालेल. जे बी काही नाही तर तू मस्त तुझे तर
लगेच आला सांगतो ती.
बामटुकली बेबा उठले, ती झोपले. तर येतो आम्ही पण. आम्ही आहे ना मार्केटमध्ये पोचलो आणि कलिंगर घेतो होता. गॅरंटीचं आहेत ना रे? 100% गॅरंटीचं कलिंगर दिले ना त्यांनी. तुझं कलिंगर चांगला निघाला ना तर तुझी बदनामी अजून.
किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अजून दोन दे.
बघ झाली ना.
आठ जे.
सात घेतो, सात.
त्याला जाऊन दे बघून.
तुझे.
तू नको जास्त मारली म्हणूस.
हा, तुझे तुझे.
मग तुला बघून जाऊन. चांगलं देव बाबा. घेतलं कलिंगर आम्ही. अजून अजून पायनॅपल बघायचं आहे.
सात बघ झाली.
कलिंगर घेऊन झालं ना, आम्ही आता बिसलरीच्या पाण्याच्या बाटल्या घेतो. या जे दोन, या दोन जे आणि थंड्याच्या दोन बाटल्या घेतल्या. आम्ही आहे ना हो पायनॅपल घेतलं ना आता. ते घेतलं, कापाला घेतलं.
तीनच बस ना?
खाली साफ करके दे दो. तीन बस झालं की अजून एक घेतं.
कतल करून घे.
असं काही ना, बघ अजून पाहिजे तर अजून एक जे मग. पायनॅपल घेतले आम्ही.
मेरा नाही ना.
अरे खत्म होने दे रे पैसा, खाने के बाबते में पैसा नहीं का विचार मत करावे.
मी नारळ बघतो.
अननस सोलाला दिले आणि तोपर्यंत मम्मीने मक घेतलं इकडं. इकडं अननस सोलाला दिले, इकडं मक घेतलं मम्मीने. हा 15 कर.
झालं.
फक्त आज बघता मम्मीनी संत्रावर गेम केली. आता संत्री घेतल्या ना आम्ही. संत्री घेऊन अजून पपई बघायचे आहे. संत्री घेतलं, चला.
स्कॅनर दे बाई.
काय आणणार होती बाबा ही संत्री.
शेटू ना सांगणार मी आला.
हो हो. हे कुठं पण गेले ना की हिला पहिले गजरं दिसतात.
ना माना ना पाहिजे ते योगिता नाही घेतली.
योगिता नाही सांगले गे नाही तुला तुझे की ऑलरेडी बघ तो काय डोक्या मारलाय गजरा.
दोन येतात माझे.
घरान जवळ येतात अजून. योगिता नानी सांगितलं ते चालू गजरा घेते. चल पटक्यान निघू चल. chaitraliला ही द्राक्ष पाहिजे होतं, तिथे द्राक्ष पण घेतले chaitraliला. मम्मी आता चाललो आम्ही मार्केटमधून घरी डायरेक्ट. काय आलू बुखार?
घेते का अर्धा किलो?
जे पाहिजे तुला.
कडक कडक दे ना बेटा.
मम्मीनी द्राक्ष घेतले तर आता आलू बुखार पण पाहिजे.
अरे मी चपली
आणि जस्ट आमचा आहे ना सगळा झाला शॉपिंग बिपिंग येऊन, पण तरी पण काही माणूस काय ऐक नाही. तो बोलतो तुला मारायला चप्पल ना माझ्या रंग बोलतो, तर नवीन चप्पल जे बोलतो तुझेच पैसे बोलतो. आणि फुकट म्हणा आल्यापासून म्हणा असा चुना लावले ना ही शेड बनले.
पण तू आवडा मोठा झाला, तू कवा तुला चपलीशी मेरले मी सांग. जर चपलीशी मेरला असता ना मला वाटतं तू मामाशी ते निघून गेला असतास.
नसता मामाने मग नसता ठेवला म्हणा.
हा मग चपलीशी वारला असता तू.
बाबा चला, चप्पल घेतली, झाला मन समाधान.
झालं.
कालपासून तीर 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 झाले, चप्पल चप्पल चप्पल.
असं कसं रे, कालपासून किरकिर, मग चप्पलच नव्हती घालायला.
इथं सगळं सामान पण घेतले, फला बिला ती पण तुट्याची.
इकडे बघ, ही पण तुटलीच ती मग इकडे बघ. काय माझी हालत चालली बा बेकार.
इकडे फला सगळी, अननस, कलिंगर, पपई. पपया कुठे आहेत?
हे तर ना.
त्याच्या नाहीत ना. चला, फला सगळी घेतल्या, आता निघतो आम्ही घरी डायरेक्ट.
चल.
आणि आम्ही आता आहे ना थांबलो कलंबोलीला. मॅडम काय एसी बसताना त्या बाहेर निघत नाही. मी मस्त आहे की मसाला डोसा, मसाला डोसा नाही, मेंदूवडा वेंदूवडा काहीतरी सगळा घेतला मिक्स. आठवण नाही आता मला पण काय घेतले, सगळा नाश्त्याला मिक्स घेतलाय.
काय खायला स्वतःने घेतली ना त्याला दाखवली.
खायला घेतले म्हणा, आता आठवण ना काय काय घेतलं मिक्स मिनी. तर सगळा जेवण चालू घरी पटापट. आता आता कुठं थांबायचं ना, चला घरी डायरेक्ट संध्याकाळी आता.
आता घरी.
आणि इकडं आहे ना यावेळी आता ना उत्तप्पा आणलेलं आणि सोनालची मम्मी आलती तेव्हा तिने मला इडली आणि मेंदूवडा आणलेलं. तर मी घेतो खाऊन उत्तप्पा वगैरे. तसं इकडं आहे ना हानतान ताई आणतात. आमच्याकडे ऋतिक दादाचं आगमन झालेलं आहे. तिचा पालना हलवायला बोलवलेला आहे आम्ही त्याला, कारण की आता आम्हाला डेकोरेशन करायचं आहे. तर यो मशीन बिशीन घरी ठेवून आलेलं आहे. ती लाईन पण आणजा, मशीन आणजा. मी तोपर्यंत भांडे बिंडे घासून घेतो. ती स्टिकर हा ते आण. प्लास्टिकची नाही मी बोल यार या.
आम्ही घरातून बाहेर निघलो ना डायरेक्ट आम्ही आलो कलंबोलीला. गाडी खोल रे. बासुंदी घेतली, गलासा वगैरे घेतली. काय आला
गाडी खोलले.
खोलले काय तू? ठेव मागत ठेव, चल आता.
मागवायचं काय ना, हलणार नाही ना.
तयार ती उचल त्याच्या गरम होल.
ये मारे मारे.
पुरं ठेव, पुरं ठेव, नको मागं ठेव, चल. ही गलासा पण पुरं ठेव, ती ठेव मागं, ती राहून दे, ती राहू दे मागं, ही ठेव.
यान ठेवलेस तिथं.
आम्ही बासुंदी घेतली, नको त्यान ठेवू.
राहील.
अरे फिट राहील पण ती गरम होल त्यान. लाव दरवाजा, चल. गलासा बिलासा घेऊन निघलो आम्ही आता, बासुंदी घेऊन चल. <laughs> आम्ही कलंबोलीवरून निघलो, बासुंदी घेतल्यानंतर डायरेक्ट आता केक घ्यायला आलतो. बेबीचा केक पण घेतला, दिसले असेल जुरुसा तुम्हाला. तर केक घेऊन आता वेफर घ्यायचे, वेफर घेतल्यानंतर डायरेक्ट चाललो आम्ही घरी. घरी आल्यानंतर आम्ही सगळं सामान ठेवला, मग हे मम्मी साई कापून ठेवलेलं फला वगैरे सगळं फला घेतली. आम्ही चालू देवांची इथं भजन मंडळीला आता फला द्यायचे आहेत सगळं. आणि बर्थडे गर्ल आमची जरा आज कोमात आहे, प्याव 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 चालू आहे. दाखवला आवाज कसा आहे हो इकडं. आणि बर्थडेचा डेकोरेशन ए साईडला रे बघू दे. ए पला
कुठे नेऊ तुला मी?
मामाच्याकडून आहे डेकोरेशन बाबा.
कलिंगड यो बर्थडेचा डेकोरेशन.
तो मामा बर्थडे वाला.
हा, हे मामा कोण डेकोरेशन आहे हो बाबा, याच्यानं आपला का हात नाही आहे. मामाचा डेकोरेशन आहे, मामा आलता डेकोरेशन केलाय. डेकोरेशन बर्थडेचा ह्यो झालेला आहे. फुगं बिग ठेवलेलं आहे. चला आम्ही जातो.
ठेवून सबळे गाती नामेची ना गाती हरीची नामावळे, गाती हरीची नामावळे. मातळे बळी प्रेम कळवळी सुखाचे साधने. रंगा येई ओवे ठाई, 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 रंगा येई ओवे ठाई. ऐसा गोंधळ घातला, ऐसा गोंधळ घातला, ऐसा गोंधळ घातला, ऐसा गोंधळ घातला. भला परमार्थ लुटिला, भला परमार्थ लुटिला, भला परमार्थ लुटिला, भला परमार्थ लुटिला. एका जनार्दनी भळा, एका जनार्दनी भळा, ऐक्य साधिला ठावा पुळा लाभ त्रिभुवनी. रंगा येई ओवे ठाई, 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 रंगा येई ओवे ठाई. माझे कुळीचे कुळस्वामिने, माझे कुळीचे कुळस्वामिनी, विठाई जगत जननी, येई ओ पंढरपूरवासिनी, ठेवले दोन्ही कर जगनी. उभी सखी साजनी, सखी साजनी. रंगा येई ओवे ठाई, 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 रंगा येई ओवे ठाई.
ही आता आमची कलिंगडा कापणारी दोन माणसा. हे बघ. एक, दोन. ते उरला डोल्यान. कलिंगडाची बी सुयोगच्या डोल्यान गेली. आता काराला दवाखान्यात न्यायला लागेल.
आणि इकडे बघा, मी आहे ना पिल्लूच्या पहिले शेंड्या घातलेल्या आहेत आणि माझी कशी दिसते क्यूट बाबू, क्यूट बाबू, क्यूट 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 baby. कसे क्लिप वाटतात मस्त मस्त. आमच्या पिल्लूला बघा, मी कसं रब्बर मागवलंय, किती क्यूट वाटतात ते. नंतर मी तिचं जवळ दाखवेल ना तिचे ॲक्सेसरीज वगैरे सगळा, तिचे कपडे किती आहेत, मग हेअरबँड्स किती आहेत, रब्बर किती आहेत, त्याचा स्पेशल ब्लॉग पाहिजे असेल तर प्रिन्सी अशी कमेंट करा तुम्ही, आम्ही सगळ्यांना दाखवू आमच्याकडे काय काय आहेत ते क्यूट क्यूटवाले. आणि शॉपचा ॲड्रेस पण सांगू, जर कोणाची छोटी अशी बेबी गर्ल आहे, जर तिला पाहिजे असतील तर. कसे वाटतात क्यूट क्यूटवाले मग. आणि आमचा आउटफिट हा आहे, आम्हाला डॅडीने आणलेला बारशाला गिफ्ट, तो आम्ही 6 मंथच्या बड्डेला ठेवलेला का पिल्लू ना. आमच्या दादूनी किती फ्रॉक्स आणलेले, एवढे आणलेले, त्याच्यातून एक ठेवलेले आम्ही पिंक कलरची. ही बघा, फ्रॉक पण एकच नंबर आहे. जर हे सगळे आउटफिट्स तुम्हाला म्हणजे पाहिजे असतील का आम्ही बेबीसाठी कुठून आणलेले आहेत म्हणजे डॅडीने वगैरे, ते आम्ही तुम्हाला दाखवू. तर चलो, आता बेबीची घेते मी तयारी करायला. बेबी. आणि आता आहे ना पिंचू आमची रेडी झालेली आहे. बघ माझी पिल्लू कशी दिसतंय, दिसते का नाही माहिती नाही र. पाठीमागं असा बो वगैरे आहे आणि फ्रॉकवर शेंडूचे क्लिप मिनी मागवलेले आहेत, पण ते मॅच झालेले आहेत. आणि फ्रॉकवर जी गळ्यात माल दिसते ना, जी हल्ली ट्रेंडिंगला घालतात, मोठ्या पोरी घालताना मी छोट्या पोरीला घातली माझी. जिंग जिग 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 जिग. आणि कशी दिसते तिचा फुल लुक नंतर दिसेलच तुम्हाला केक कापताना. ना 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 ना. आणि इकडे आहे ना आम्ही केक वगैरे ठेवलेले आहेत आणि आम्ही याच केकची काल ऑर्डर दिली. तर चलो, आणि इथे डेकोरेशन आणि या सगळ्या आई साबून आल्या आणि आमचे अभय भाऊ पण आले.
हा, टीका लावूच नका हो ताई, तांदूळ टाका. नको तरी नाकावर पडला ना नट्ट परत. द्या. आईचं या. नानीला बोलवा. पुढच्या वर्षी बोलवा, बर्थडेला आल्यावर. राहू दे, राहू दे. फॅन लावा, फॅन लावा, नारळ परत फॅन लावा, राहू दे.
घेतला.
काय खायला समजून घेते ती.
तो बस नाही झाली.
तुला बसले ते नशीब गं. मग तुला गरमी झाली लगेच तो ताट उचल.
सुरी घ्या.
सुरी घ्या, चला कापा.
झाली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Prinsu. Happy birthday to you.
हे नको नको नको.
बघा.
हे जे. हे हल्ला बोल कर.
नाही त्या पोरीला
गिफ्ट देऊन झाले होते.
अरे त्या दिवशी त्यांनी केक आणला तो शिकवा मी आवडा
हे नको नको नको,
भाऊन दे आता.
शुगर असतं ना त्या, असा विषय आहे.
काय रखल ना आपल्याला तुला ना ते आणलं
सध्या नको. अन्नप्राशन मध्ये काही शुगर भरणार आहेस तू? हा?
काला बघ.
आता ना मग ती आवडी साली आठशे सारखी आवडी.
ती पिशवी द्या.
या हॉटेलला जायचंय, त्या हॉटेलला जायचंय.
नाही नंतर भरवू दे सगळा.
अरे या हॉटेलला जायचंय, त्या हॉटेलला जायचंय.
मी या ना.
दोन.
हा हो ना.
अरे मर्सडीजची हाईट जास्त झाली.
चला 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 चालवा चालवा चालवा.
हा?
नको नको.
अरे टांगली. तिचा झुला कुठे गावाचा?
अरे
काय झाला? अरे अरे अरे, हा, घे, घे, घे. घे लवकर घे. घे. दूध कुणी आणले?
घे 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 घे.
एक त्या मास्टर पोरे आहे बाहेर.
ये.
यस, तुला का मदत आहे ना?
ते अन्नप्राशनसाठी आणले.
अन्नप्राशनला आणले ते.
मिनी नाही. ये बघ, ये बघ मिनी. ये बघ मिनी.
अगं बाई, डॅडीने काय आणले का?
अरे बाबा बाबा.
बाबा बाबा.
आमचा आहे ना बेबीचं सेलिब्रेशन वगैरे करून झाला. आता निघलो आम्ही डायरेक्ट विघ्नेच्या बड्डेला. आबाई पैसा पण आहेत पाठीमागं आहे त्यांची गाडी. तर विघ्नेच्या बड्डेला पोहोचले आम्ही. पोरा दुसरी सगळी आम्हीच राहिलो. त्याला सांगितलं फोन करून थोडा लेट होईल. त्याला जरा स्ट्रेट फॉरवर्ड डायरेक्ट दे जरा तर.
आमचं आहे ना प्रिन्सेसच्या बर्थडेचं सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर वाव, आमचं किचन अख्खा भरलं आहे भांड्याशी. तो घेतात आणि पटापट पटापट भांडी घासून तर मला पण झोपायला लागले. रात्रीचं 11:30, 11:45 झालं, 12 झालं, हो आलं. चला पटक्यान सगळं घासून बिसून घेते.
आणि इकडे आहे ना आता बड्डे झालेला आहे भावाचा. हे जे बर काय चवली कपूला खेळ डायरेक्ट काय आमचा केक बिक भरून झालेला आहे. ये ये, केक काय आहे?